कॅम री ग्र आण स थे ते शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
हा.
बाय शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
गुड मॉर्निंग सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट.
एकतीस शून्य आघा शून्य ते थेट चौतीस शून्य पस थेट छत्तीस थेट स थेट अडतीस शून्य चाळीस थेट एक शून्य बे थेट त्रे शून्य चौ थेट पंचेचाळीस शून्य से थेट सत थेट आठ शून्य एक थेट एकोण शून्य एकावन्न शून्य बा थेट त्रेपन्न शून्य चौ थेट पंचावन्न शून्य छप थेट सत शून्य आठ थेट एकोण शून्य एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट. गुड मॉर्निंग सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं माझ्या या लाईव्ह वरती.
एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
एक काय कार्यक्रम आहे का गावात?
एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
हम्म.
दोन शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. दोन मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट.
दोन मिनिट शून्य आत आठ ला श चॅट आणखी स थेट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. तीन मिनिटे एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
या सर्वांनी लाईव्ह वरती पटापट. आज का चतुर्थी का रे बाप?
तीन बारा आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला पटापट, स्क्रीनवर डबल टच करून. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, कमेंट करा. लवकर लवकर कमेंट करा.
चार मी बारा आता पाहत आहेत शून्य लाईक. आघ ला श चॅट पर्याय बटण. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट.
श चॅट ने शे कॅप मा कॅ र घ आ स थेट च अकरा आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
चार मी अकरा आता पाहत आहेत शून्य लाईक.
अकरा बारा लोक आहे वरती, कमेंट करा पटापट. चला, आमच्या सीताबाईंचा वाढदिवस आहे, सर्वांनी वेळेवर यायचं. रातच्या अकरा वाजता केक भेटणार आहे.
पाच पाच आता पाहत आहेत शून्य लाईक. आघा लाय चॅट पर्याय. Bot chat filter bot chat निवडले आहे. निवड रद्द. यूट्यूब चॅट श लाय आग चार आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट. हम्म.
सहा सतरा आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी पटापट पटापट लाईक करून घ्या.
सहा सत्तावीस आता पाहत आहेत शून्य लाईक.
पटापट पटापट लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईबचं बटन दाबा भावांनो.
स अठरा आता पाहत आहेत शून्य लाईक आ ला श चॅट पर्याय बॉटम शी चॅट फिल्टर स बॉटम चॅट निवड रद्द केली आहे.
जल्दी जल्दी कमेंट करो.
टॉप मित यूट्यूब चॅट प श ला आग अठरा आता पाहत आहेत शून्य लाईक.
पटापट पटापट लाईक करून घ्या लाईव्हला. हे
सात पंधरा आता पाहत आहेत शून्य लाईक. आघा ला श चॅट ने के आ सम थेट पंधरा आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी कमेंट करा पटापट. बिघडू द्यायला बस लागते, पण गाडीले भारी पालते भाई आपण कालची. मग
सा सोळा आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. इंजन थारतर त्या गाडीचं.
आघा ला श सोल्जर वाईफ सोनाली जाधव दादा डिसट एन एच I like क्रा अठरा जननी बटन.
हो ताई, काय म्हणतात, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सोनाली ताई, कशा आहात तुम्ही? आपलं गाव कुठलं आहे सोनाली ताई? झाला का चार असता? वा, सोल्जर म्हणजे सैनिक.
हे चॅट पर्याय निर्म chat soldier wife Sonali Jadhav दादा डिसट एन एच I like हे सोल्जर वाईफ सोनाली जाधव मजेट बटन.
हो का ताई?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
इथं चेहरा दिसत नाही काय कोण बरोबर.
हे चॅट पर्याय न श क म क र ग आय स थेट सात आता पाहत आहेत दोन लाईक.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल भावांनो. सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
बैसणार रे मारत नाही. पाच दिवसापासून
नऊ सात आता पाहत आहेत दोन लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला. सात लोक आहे शिशीवरती, दोन लाईक झालेले आहे, आणखीन पाच लाईक बाकी आहे.
कोरडी फटाके.
स्क्रीनला डबल टच करून लाईक करा लाईव्हला. चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो नवीन असाल तर.
नऊ सात आता आग ला श so soldier wife Sonali Jadhav मजेट but हे सोल्जर वाईफ सोनाली जाधव नाही उपवास आहे बटन.
अरे यार, हो यार, आज चतुर्थी आहे, सर्वांना उपवास आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
शुक्रवार ना अर.
हो <laughs> मग शिकवारचं का आलं?
हो. हम्म का फटाके. हम्म मी भैया हो. तर हा आपण दोघंच गेलतो.
यंदा जाऊ ना मग.
हे संदीप राजे.
नमस्कार साडू.
रामराम साडू, झाले का चहापाणी बटन.
हो झाले भाऊ चहा पाणी आमचे साडू.
सक्रिय करण्यासाठी दो चॅट पर्याय ने शे कॅ कॅ री आणि स थेट सहा आता पाहत आहेत दोन लाईक.
आम्ही पै पै गेलतो रे. सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट. सा
सहा आता पाहत आहेत तीन लाईक.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
The थेट आ कॅ म श ने चॅट हे soldier wife Sonali Jadhav M L A P N support करा दादा बटन.
हो ताई ताई कमेंट करा माझ्या व्हिडिओमध्ये.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलला सबस्क्राईब करून घ्या सोनाली ताई, कारण की मग मला तिथे दिसते I D.
हे संजय ॲट बॉल आहो कुठून बटन.
माझं गाव रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्ही कुठून बोलता संजय दादा? चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. चॅनल असेल तर सांगा संजय दादा.
दो चॅट ने कॅ आ थेट अ आठ आता पाहत आहेत तीन लाईक.
एकोणसाठ मार्क केलेला असता, एकोणसाठच नसती परत. एकोणसाठ मध्ये
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला. संजय दादा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
अ थेट आ घ र कॅ म कॅ श ने चॅट दो संजय ॲट बॉल बीड वरून बटन.
धन्यवाद भो बीडवरून.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हो मी मी जालना जिल्ह्यातून आहे.
संदीप राजे रामराम साडू.
फक्त वीस सगळी तुम्हाला
सोल्ज हे संजय संजय ॲट बॉल बीड वरून दो सोल्जर वाईफ सोनाली जाधव केले दादा सबस्क्राईब केव्हाच केले बटन.
वीस कसं राहते ते.
ओके ओके ताई, thank you.
सक्रिय कर हे जयकुमार मुटकुळे पडसाळी माढा जय महाराष्ट्र यांनी हॅलो म्हटले बटन.
सोलापूरकर साहेब नमस्कार. जय भो खूप नमस्कार जय दादा, कसे आहात दादा तुम्ही?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. ती चॅट प न श कॅ म कॅ आ स थेट चार आता पाहत आहेत तीन लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. संजय दादा सबस्क्राईब करून घ्या चॅनलला.
सुटलं का
बारा मिनिटे पाच चार आठ चार बार चार आता पाहत आहेत तीन लाईक.
शेंगा आणलं. सेल्फी Selfie selfie.
थेट स आ र कॅ म श ने चॅट तीन चॅट पर बॉटम
हा. सेल्फी.
<laughs>
चॅट फिल्टर bot chat निवडले आहे. निवड रद्द.
ते बुवा मा अंगावर कोण बॅनर टाकत होता कोण ते आणि फोटो काढत होता बॅनर टाकून.
यूट्यूब चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय श ला जयकुमार मुटकुळे पडसाळी माढा जय महाराष्ट्र यांनी हॅलो म्हटले. ती ला चॅट पर्याय न श कॅ म कॅ र आ स थेट ब पाच आता पाहत आहेत चार लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
थेट स आ घ कॅ म कॅ श चॅट श लाईक तीन जयकुमार मुटकुळे पडसाळी माढा जय महाराष्ट्र यांनी लाईक श चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
एक माणूस म्हणतो डोळे स्कॅन होईल का तुमचे? झाले.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर चॅट हे संजय ॲट बॉल तुम्ही के काटा बटन.
त्याला भरणा जाती हिडकतो ते पुढचं तोंड दुखायला
दादा, आपलं चालू आहे बुवा शिक्षण.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय आता अपंग आहे ना.
त्याला म्हणलं ना का तू हिडकतो तू.
तुमच्या बोट दाखव
तुमचं काय चालू आहे संजय दादा?
हो मला बोट दाखव
हा.
नाही हो दीप्पा, हात जोडेल.
कोणा?
एकदा बोट दाखव.
जयकुमार ती लाईक श संजय चॅट पर्याय न श कॅ म कॅ र आ स थेट ते दोन आता पाहत आहेत चार लाईक.
तुमच्या लाईफ
<coughs>
प्लस
बीडचे बरेच मित्र आपले, <coughs> बाजीराव दादा, ते सगळेच.
प्लस
तेरा तीन आता पाहत आहेत चार लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला.
अलग निरंजन गाणं लावलं.
अल्लाह निरंजन महादेव.
अलग निरंजन, अलग निरंजन, अलग निरंजन.
चौ तीन आता पाहत आहेत चार लाईक.
अल्लाह निरंजन, अल्लाह निरंजन. हा आला का?
बळबी काय आता करू बापा. कोणी बिर्याणी करतो दुसरं का?
दोन आता पाहत आहेत चार लाईक.
आला का? असं दाखव मग.
चौदा मिनिट दोन आता पाहत आहेत चार लाईक.
मी यार
चौदा दोन आता पाहत आहेत चार लाईक.
दुसरं लाव, दुसरं टायर लाव बाबा.
मी सायकल विकतो.
परेरी ही काम
तिला इंजन जोडायचं, मस्त एक गाडा तयार होतो
कशाला?
या सायकलला. आणि पेट्रोल पंपाची एक टाकी पाहिजे त्याला आणि कॉक.
हे असं आहे का? मी
पण दोन आता पाहत आहेत चार लाईक.
दे नाही ती.
पण दोन आता पाहत आहेत चार लाईक.
नाही.
प थेट सम तुम्ही ठीक आहे. यूट्यूब एक बटन.